शहरातील हगवणे पिता पुत्रांचे कारनामे संपायचं नाव घेत नाही. गेल्या काही दिवसांपासून या बापलेकांच्या फसवाफसवी आणि गुंडागिरीचे अनेक प्रकरण समोर आलेत. आपल्या सुनेचा पैशासाठी छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी हगवणे कुटुंबियांवर गुन्हा दाखल आहे. यामध्ये पती शशांक, सासरा राजेंद्र सध्या तुरुंगात असून आता आणखी एका व्यक्तीनं त्यांच्याविरोधात फसवणुकीसंदर्भात माहिती दिली आहे. खेड तालुक्यातील निघोजे गावच्या प्रशांत येळवंडे यांनी लता हगवणे आणि शशांक हगवणे यांच्याकडून जेसीबी खरेदी प्रकरणात फसवणूक झाल्याची पोलीस तक्रार नोंदवली आहे. प्रशांत येळवंडे यांनी लता हगवणे आणि शशांक हगवणे यांच्या समवेत 24 लाख रुपयांचा जेसीबी विकत घेण्याचा व्यवहार माहे मार्च 2022मध्ये केला होता. व्यवहार ठरला तेव्हा प्रशांत येळवंडे यांनी त्यांना 5 लाख रुपये देऊन जेसीबी ताब्यात घेतला होता. सदर जेसीबीवर रुपये 19 लाखांचे इंडस इंड बँकेचे कर्ज असल्यानं कर्जाचे हप्ते भरण्यासाठी प्रशांत येळवंडे यांनी ठरल्याप्रमाणे हगवणे यांना दरमहा रुपये 50,000 देण्याचं ठरलं होतं. त्याप्रमाणे हप्ते भरण्यासाठी एकूण 6,70,000 रुपये लता हगवणे यांच्या अकाउंटवर जमा करण्यात आले होते. मात्र हगवणे यांनी बँकेचे हप्ते भरले नाहीत आणि सदर रक्कम स्वतःसाठी वापरली. त्यानंतर हगवणे यांनी सदर जेसीबी बँकेकडून सोडवून घेतला, पण प्रशांत येळवंडे यांच्या पुन्हा ताब्यात दिला नाही. त्यामुळे प्रशांत येळवंडे हे त्यांची एकूण रक्कम 11,70,000 रुपये परत मिळावी किंवा जेसीबी त्यांना ताब्यात द्यावा यासाठी हगवणे यांच्याकडे पाठपुरावा करत होते. हगवणे यांनी त्यांना दाद दिली नाही. तसेच प्रशांत येळवंडे यासंबंधी एकदा चर्चा करण्यासाठी गेला असता शशांक हगवणे आणि त्यांच्या कमरेला लावलेल्या पिस्तूलवर हात ठेवून त्यांना तू मशीन 14 महिने वापरले, आता पैसे मागू नको, नाहीतर घरचे नीट राहणार नाहीत अशी धमकी दिली होती. सतत पाठपुरावा करून देखील रक्कम किंवा जेसीबी न मिळाल्यानं प्रशांत येळवंडे यांनी याबाबत महाळुंगे MIDC police Thane येथे कारवाई करण्यासाठी तक्रारी अर्ज दिलेला असून सदर प्रकरणी गुन्हा नोंदवण्याची कार्यवाही चालू आहे.